Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. पुणे शहर आणि जिल्ह्यात रात्रभर मुसळधार पाऊस सुरू असून यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. पुण्यातील हडपसर, लोणी, काळभोर परिसरात ढगफुटी सदृश पावसामुळे अनेक घरं आणि गाड्या पाण्याखाली गेल्या आहेत. आज पुण्यातील अनेक भागातील बहुतांश शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. तर दुसरीकडे प्रशासनानं नागरिकांना सतर्कता बाळगण्याचं आवाहन केलंय. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं कोसळली आहेत. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झाल्याचं पाहायला मिळतंय. तर पुणे सोलापूर रोड, लोणी आणि कदम वाकवस्ती या ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्यानं अनेक गाड्या आणि काही घरं पाण्याखाली गेली आहेत. तर दुसरीकडे इंदापूर आणि बारामती तालुक्यातही मुसळधार पावसामुळे काही गावांत पाणी शिरल्याची माहिती समोर आली आहे. मुंबईतील मोनोरेल सेवेचा पुन्हा एकदा खेळ खंडोबा झालाय. वडाळा स्थानकाजवळ तांत्रिक अडचणींमुळे मोनोरेल बंद पडली आहे. त्यामुळे प्रवाशांना गाडीतून बाहेर काढण्याची वेळ आली आहे. चेंबूरकडे जाणारी ही मोनोरेल अचानक बंद पडल्यानं प्रवाशांनाही नाहक त्रास सहन करावा लागतोय. खरं तर गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं मोनोरेल बंद पडण्याच्या घटना घडत आहेत. त्यामुळे प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी आहे. अशातच आता गर्दी वाढल्यामुळे मोनोरेल बंद पडली का अशी चर्चाही सुरू झाली आहे. अचानक थांबलेल्या या सेवेमुळे प्रवाशांचं नियोजन बिघडलं असून त्यांना पर्यायी प्रवासाची साधनं शोधावी लागतायत. काल रात्रीपासून मुंबईत मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे आधीच रेल्वे वाहतुकीवर परिणाम झालाय. स्थलांतराविरोधात उजव्या विचारसरणीच्या समर्थकांनी शनिवारी आणि काल काढलेल्या मोर्चात सुमारे 1 लाख जण सहभागी झाले होते. याचवेळी या विचारसरणीच्या विरोधातील लोकांनीही मोर्चा काढला. या दोन गटांमध्ये वाद होऊ नये म्हणून तैनात केलेल्या पोलिसांबरोबरच आंदोलकांचा वाद होऊन तणाव निर्माण झाला. उजव्या विचारसरणीचे कार्यकर्ते टॉमी रॉबिन्सन यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जोरदार पुरस्कार करण्यात आलाय. तसंच संपूर्ण युरोप समोर समस्या बनलेल्या स्थलांतराच्या प्रश्नावरही आवाज उठवण्यात आलाय. या मोर्चाला युरोपमधील उजव्या विचारसरणीच्या नेत्यांनीही पाठिंबा दिला. आफ्रिकन आणि मुस्लिम देशांमधून येणाऱ्या स्थलांतरितांमुळे युरोपीय लोकांचंच विस्थापन होत असून एकेकाळी आमच्या वसाहती असलेल्या या देशांमधील लोक आता आमच्याच देशांमध्ये वसाहत करत आहेत, अशी प्रतिक्रिया फ्रान्समधील नेते एरिक झेमॉर यांनी यावेळी दिली आहे. तर ब्रिटिश नागरिकांपेक्षा स्थलांतरित लोकांना अधिक अधिकार मिळत असल्याचा आरोप रॉबिन्सन यांनी केलाय.
दिलेली आश्वासनं पाळली. 14 कोटी सदस्य असलेला भाजप हा जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष बनला असून त्यापैकी 2 कोटी कार्यकर्ते सक्रिय आहेत, असं प्रतिपादन भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी रविवारी आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम इथं झालेल्या सभेत केलंय. देशभरात भाजपचे 240 खासदार, सुमारे 1500 आमदार आणि 170हून जास्त विधान परिषद सदस्य आहेत, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे सरकार हे जबाबदारीनं कार्य करत असून नागरिकांचं म्हणणं समजावून घेत त्याला प्रतिसाद देणारे आहेत, असं प्रतिपादन नड्डा यांनी केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या काळात मागील 11 वर्षात सरकारनं आपली कार्यक्षमता आणि विश्वासार्हता सिद्ध केली आहे. जगात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांत हिंदीचा समावेश आहे, असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलंय. गुजरातमधील गांधीनगर इथं रविवारी आयोजित राजभाषा संमेलनादरम्यान ते बोलत होते. सर्व भारतीय भाषांचा आदर करावा, असं आवाहनही त्यांनी केलंय. भारत हा मुळात भाषाप्रधान देश आहे. पिढ्यानपिढ्यापासून आपल्या देशातील भाषा या आपली संस्कृती, इतिहास, परंपरा, ज्ञान, विज्ञान, दर्शन आणि अध्यात्माला पुढे घेऊन जाण्याचं समर्थ माध्यम ठरले आहेत. हिमालयापासून ते दक्षिणेतील समुद्रापर्यंत आणि पश्चिमेपासून पूर्वेपर्यंत भारतीय भाषांनी प्रत्येक परिस्थितीत संवाद आणि अभिव्यक्तीच्या माध्यमातून लोकांना संघटित केलंय. भारतीय भाषांनी प्रत्येक वर्ग आणि समुदायाला अभिव्यक्तीची संधी दिली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विमा क्षेत्रातील थेट विदेशी गुंतवणुकीची मर्यादा 47% वरून 100% नेण्याची मुभा देण्याच्या दृष्टीनं संसदेच्या आगामी हिवाळी अधिवेशनात विमा सुधारणा विधेयक सादर केलं जाण्याची शक्यता आहे, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी रविवारी सांगितलंय. सीतारामन यांनी अर्थसंकल्पीय भाषणात या क्षेत्रातील FDIची मर्यादा वाढवण्याचा सरकारचा विचार असल्याचं स्पष्ट केलंय. ज्या कंपन्या प्रीमियमच्या माध्यमातून जमा झालेला सर्व निधी देशात गुंतवतात त्यांच्यासाठी FDIची मर्यादा 100% नेण्याचा सरकारचा प्रस्ताव आहे. या दृष्टीनं नियमावलीमध्ये आवश्यक ते बदल करावे लागणार आहेत. विमा क्षेत्रात आतापर्यंत 82,000 कोटी रुपयांची थेट विदेशी गुंतवणूक झाली आहे. चालू महिन्यात 13 सप्टेंबर पर्यंत अंदाजे 65,000 हेक्टरवरील पिकांचं सुमारे 74 कोटी रुपयांचं नुकसान झालंय. नुकसानीचे पंचनामे सुरू असल्याची माहिती कृषी विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. तर ऑगस्ट पर्यंत 56,900 हेक्टरवरील 68 कोटींचं नुकसान झालंय. 24 तासांत 65 मिलीमीटर पाऊस अतिवृष्टी म्हणून गणला जातोय. दुसरीकडे सलग 5 दिवस सरासरी 10 मिलीमीटर पाऊस हा सततचा पाऊस धरला जातोय.
दोन्ही पावसामुळे नुकसान झालेल्यांना सरकारकडून भरपाई दिली जाते. सलग 4 दिवस 40 ते 50 मिलीमीटर पाऊस पडला आणि 5व्या दिवशी 10 मिलीमीटर पेक्षा कमी पाऊस झाला तरी तिथं भरपाई मिळत नाही. त्याचा फटका हजारो शेतकऱ्यांना बसणार आहे. दरम्यान पंचनामे होऊन त्याचा अहवाल शासनाला सादर केला असला तरी भरपाईसाठी आता नवा निकष आला आहे. मान्सूनच्या पश्चिम राजस्थानातून परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे. यातच राज्यात पावसानं जोर धरला आहे. मुंबई आणि पुण्यासोबतच राज्यात सर्वदूर पावसाचा जोर वाढलाय. दरम्यान आज राज्यात वादळी वारे, विजांसोबतच जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. रायगड, रत्नागिरी जिल्ह्यासोबतच पुणे, साताऱ्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज असल्यानं दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. तर उर्वरित भागात विजांसोबत सतर्कतेचा इशारा हवामान विभागानं दिलाय. मुंबईसोबतच उपनगरात काल रात्रीपासून जोरदार पाऊस पडत आहे. मध्यरात्री पावसाचा जोर वाढला आणि मुंबईत ढगाळ वातावरण आहे. ठिकठिकाणी सखल भागात पाणी साचलं आहे. याच दरम्यान हवामान विभागानं पुढच्या 3 तासात विजांच्या कडकडाटासोबतच मुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज व्यक्त केलाय. बाळे आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकातील ATM केंद्रावर पैसे काढायला गेलेल्या दोघांच्या कार्डची अदलाबदल करून चौघांनी 1,19,553 रुपये लंपास केलेत. फौजदार चावडी पोलिसात 12 सप्टेंबरला 2 गुन्हे दाखल झाले होते. गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकानं 2 संशयितांना जेरबंद केलंय. न्यायालयानं त्यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावली आहे. नांदणी मठातील महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी ताकदीनं लढा कायम ठेवा. समाजाची एकजूट खूप महत्वाची आहे, ती कायम ठेवा, असं आवाहन मुनिश्री आदित्य सागर महाराजांनी माजी खासदार राजू शेट्टी आणि माजी राज्यमंत्री प्रतीक पाटील यांना केलंय. माजी खासदार राजू शेट्टी आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांनी जयपूर इथं जैन आचार्य मुनिश्री आदित्य सागर महाराजांचं दर्शन घेतलं. त्यांच्याशी विविध विषयांवर चर्चा केली. जैन समाजाला अल्पसंख्याक समाजाचा दर्जा मिळावा यासाठी प्रतीक पाटील यांनी पुढाकार घेतला होता. तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग, काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांच्याकडे आग्रही भूमिका मांडली होती, अशी आठवण महाराजांनी काढली. या बातमीसोबत गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.